नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त वादळी पावसासोबत गारपीटची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये हलका मध्यम राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सध्या वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले वादळ पुढील चोवीस तासामध्ये भारताच्या पूर्व किनारपट्टीकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये या वादळाचा परिणाम बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट वादळी वाऱ्यासह असून भारताच्या उत्तर भागातही वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर या दोन्ही स्थितीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील तीन दिवसामध्ये अर्थात पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये वादळी पाऊस आणि गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे तमिळनाडू, तेलंगणाच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. केरळच्या दक्षिण भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश या भागातही वादळी वाऱ्यासह मध्यम जोरदार तर काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळण्याची शक्यता असून काही भागामध्ये गारपीट होण्याचा अंदाज देखील आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही भागात हलका, काही भागात मध्यम तर काही भागामध्ये गारपीटचा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण पश्चिम महाराष्ट्रापासून. तर दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली हलका राहील. परोळा, संगम, मलकापूर, कुकुर्ले हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. राधानगरी, बिद्री, मुरगुड, कापसी, निपाणी इकडे हलक्या स्वरूपात राहील. आजरा, नेसरी, अर्दाला इकडे हलका मध्यम राहील. आणि दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये अंबोली, चांदगड, रामगड, धामणे इकडे हलका मध्यम राहील. बेळगाव, बाची, कर्नाटक राज्याचा परिसर, गवाली, गोंजी, पडला, टिक्सा, अलगोटे या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात राहील. तर किनारपट्टीकडे अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे.
तर रत्नागिरी जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज साक्रपा, देवरुख, संगमेश्वर, माखंजन या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, शिरगुप्पी, कुडाची इकडे हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी राहील आणि मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज नागज, दाखलपूर, बिलर, कानामडी आणि जळकाटी, किरंगी, तिकोटा, विजयपूर, अडाली या भागात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये पुसेवली, औंध, वडोज, मयानी इकडे हलक्या स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उसुटोपोट, पेढा, महाबळेश्वर, पोलादपूर आणि मंडणगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. महाड, वर्धन, गोरेगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लोणात, लाटे, फलटण, बारामती, बराड, अद्राकी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे वांगी, केरण, कुरुरवाडी, कोंडे, सेल्सिअस, परांडा, भिगवण इकडे मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे. तसे गारपीटचा जोर देखील राहील. अरणगाव, अंगार, मोल, कुरुविलाटी, सोलापूर, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे इकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तर मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव आणि पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, शिरोळ, वांबोरी, टाकळी आले आणि अळकुटी, नारायणगाव जबरदस्त पावसाचा अंदाज राहील पुढील तीन दिवसामध्ये. आणि धनगरवाडी, शिरळ, माका, बगुर, पातळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भक्तापूर, देगावणे, बनास निवासा इकडे जबरदस्त स्वरूपात राहील. गारगाव, मांडवे, बरवंडी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका पण इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुणतांबा, कोपरगावला हलका मध्यम तुरळक ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाज आहे. राजूर, अकोला, संगमनेर, गरवाडी इकडे हलके मध्यम स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव आणि मंचरवाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. खेड, पाबल, मलठण, शिरूर आणि तसेच मठ या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पुनावले, पुणे, लोणी कालबर आणि नार्वे, बोरीले हलक्या मध्यम स्वरूपात राहील. लवासा, जिटे, विहाले आणि महाड, वर्धन, गोरेगावले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. कसमातल्या हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, वसई विरार आणि नाशिकचा बहुतांश परिसर या भागात बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा ताराबाद आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता पिंपळनेर, चोरवड हलक्या स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागातही अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज हा धुळे, अंजंग, अरवी, बोकरूट, निमशेवडी, अंजंग या भागात हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे.
जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाजा. भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, रावेर पाली स्टेशनला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भडगाव, पाचोरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, चाळीसगाव, साईगव्हाण, मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, उपाध्यगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. तालवड, ममदापूर, येवला, वैजापूरला मध्यम स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचोड, पाचोड, लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तसेच देगावणे, भक्तापूर, पैठण, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी हलक्या स्वरूपात राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, दाभोळी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला हलक्या स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड, करकंब, अंमळनेर, यलम, चौसाळा, दारुखेडला हलक्या स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा इकडे गारपीट पावसाचा अंदाज बीड जिल्ह्याकडे राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेडूम, पातुरखडा इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, भाटांजी, वेरभंग, पानेगाव, बार्शी हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भाटंजी, किल्लाने, निलंगणा हलक्या स्वरूपात राहील. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, हिलखेडा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, लातूर रोड, रेणापूर, लातूर, घाटेगाव, बोकडा, बर्दापूर, घाटनांदुरा इकडे हलका मध्यम पाऊस राहील. उदगीर, मुरकी, रावणकोला, हनेगाव, जकाल, अरुंदा या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, कंधार हलक्या स्वरूपात राहील. गंगाखेड, पालम, परभणी, जरी, बोरी, जंतूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत पूर्ण जोरदार स्वरूपात राहील. नांदेड भागाला अद्रापूर, मुखेड, भोकर, पेटोंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद इकडे हलका मध्यम पाऊस राहील. हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, उमरखेडला हलका मध्यम राहील. कळमनुरीला हलक्या स्वरूपात राहील. हिंगोली, औंधला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जिंतूरला जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणी, मेहकर, बीबी इकडे मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड हलक्या स्वरूपात राहील. मंगळुरी, कर्जना, खेडा, परतूर, महसूल हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पिंपरी गावली, मोटाला, भक्तापूर, दिघी, नांदुर्णा, अडल बुद्रुक, दासराखेड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, पळसी, माचराखेड, अंद्रुणा, पातुर्डा, खामगाव, शेवगाव तुफान पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्जना, खेडा, मूर्तिजापूरला हलक्या स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे दर्यापूर, असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, चिखलदरा, हरसालदानीला जोरदार पावसाचा अंदाज राहील.
अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे आणि तसेच दुर्गवाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांडुर्णा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, पांढरकवडा, घाटंजी, करंजी हलक्या स्वरूपात राहील. वर्धा जिल्ह्यातील ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर जिल्ह्याकडे कोडाली, काटोल, उमरी, सावनेर, जळखेडा इकडे हलक्या स्वरूपात राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा जोर फारसा नाही. तर गडचिरोली जिल्ह्याकडे कुरखे, डबाली टोला, कुलगाव, बोनगाव, चिंचकर, मार्कासा, देवरी ते हलका मध्यम बघायला मिळणार आहे. दिघोरी, देसिंग, अरमोरी, चुरमुरा, नाटेचोक हलक्या स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजुळी, मोलसावली इकडे हलक्या स्वरूपात राहील. चामोर्शी, गोट, अष्टी, मलचेरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, पाराकोटला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. भाटाडी आणि भद्रावती, चिमूर, वर्धा जिल्ह्याचा बहुतांश परिसर इकडे हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.